तर पहा, आज आपल्याला वयवारीवर आधारित आपल्याला काय पाहायचे? गणित पाहायचे. मग या ठिकाणी काय दिले की दोन भावांचे 10 वर्षापूर्वीच्या वयाची बेरीज 45 वर्ष होती, त्यापैकी एकाचे वय 3 वर्षांनी मोठे असेल तर मोठ्याचं आजचं वय किती? मग प्रश्न काय दिले आपल्याला की दोन भावांच्या 10 वर्षापूर्वीच्या वयाची बेरीज किती दिली? 45 वर्ष. आणि त्यापैकी एकाचे वय 3 वर्षांनी मोठे असेल तर मोठ्याचं आजचं वय काढायचे. मग या ठिकाणी पहा, किती भाऊ आहे? दोन भाऊ. एक कसा आहे? लहान भाऊ आणि एक आहे मोठा भाऊ. इथं तुम्हाला काय दिलंय? दोन भावांचे 10 वर्षापूर्वीच्या वयाची बेरीज इथं किती सांगितली? 45 वर्ष. आता लहान भावाचं वय माहिती आहे का? नाही. मग काय झालं? यक्स. आता लहान भावापेक्षा मोठा भाऊ हा 3 वर्षांनी कसा आहे? मोठा आहे. मग हा काय करला? यक्स अधिक 3. या दोघांच्या वयाची बेरीज किती होते? 45 वर्ष. मग आता या दोघांच्या वयाची बेरीज 45 वर्ष आहे, म्हणून इथं आपल्याला काय करायचंय? या दोघांची बेरीज करायची. यक्स अधिक यक्स अधिक 3 बरोबर किती? 45. मग आता पहा, या दोघांची बेरीज करा. यक्स यक्स किती झालं? 2 यक्स अधिक किती? 3 बरोबर 45. आता हे अधिक 3 इकडे जाऊन काय होतील? वजा 3. मग 2 यक्स बरोबर 45 वजा 3. मग 45 मधून 3 गेले, 2 यक्स बरोबर 45 मधून किती गेले? 3 गेले. खाली किती राहिले? 42. मग आता हे 2 यक्स म्हणजे 2 गुणिले एक्स आहे. मग गुणाकारातला एक जर बाजूला काढला तर गुणाकारातले 3 कुठं जातील? भागाकारात. गुणाकारातले 2 कुठं? भागाकारात. मग 42 भागिले 2. मग आता या दोन्ही काय करायचे? 42ला भागायचे. मग बे एक बे, बे दोन्ही चार, बे एक बे. मग एक्स बरोबर किती आलं? 21. मग एक्स बरोबर 21 आलं म्हणजे आता आपल्याला काय करता येईल? जशाच तशा किमती ठेवता येतील. मग पहा, आता कोण आहे? लहान भाऊ. हा लहान भाऊ, लहान भाऊ बरोबर किती आहे? यक्स. मग एक्स ची किंमत इथे किती आली आपल्याला? 21. हे 21 कधीचं वय आहे? 10 वर्षापूर्वीचं वय आहे. मग परत कोण आहे? मोठा भाऊ.
मोठा भाऊ बरोबर काय आहे? एक्स अधिक 3. मग एक्स बरोबर किती आलं? 21 अधिक 3 बरोबर किती आलं? 24. मग लहान्या भावाचं वय आलं 21, मोठ्या भावाचं वय किती आलं? 24 वर्ष. म्हणजे 21 आणि 24 या दोघांची बेरीज किती आली? 45 वर्ष. 21 अधिक 24 बरोबर किती आली? 45 वर्ष. म्हणजे 10 वर्षापूर्वी लहान्या भावाचं वय 21 वर्ष आणि मोठ्या भावाचं वय किती आहे? 24 वर्ष. पण त्यांनी कधीचं वय विचारलंय आपल्याला? त्यांनी आजचं वय विचारले. मग आजचं वय करायचे, आजचे वय. कुणाचं आजचं वय? लहान भाऊ. लहान भाऊ. मग या लहान भावाचं 10 वर्षापूर्वीचं वय किती होतं? 21. मग 21 आधी 10 वर्षानंतर म्हणजे आजचं किती वर्ष झाले? 10 बरोबर किती आलं? 31 वर्ष. आता आपल्याला कोणता आहे? मोठा भाऊ. तर मोठा भाऊ, मोठा भाऊ बरोबर काय? मोठ्या भावाचं वय किती होतं? 24 वर्ष. हे कधीच आहे? 10 वर्षापूर्वीच. पण आपल्याला कधीच विचारले? आजचं विचारले. मग 24 अधिक 10, 4ला 4, 2 आणि 3, किती आलं? 34 वर्ष. मग अशा तऱ्हेनं आपल्याला कुणाचं वय विचारलं होतं? मोठ्या भावाचं. कधीचं वय? आजचं वय. मग अशा तऱ्हेनं मोठ्या भावाचं आजचं वय किती आले? 34 वर्ष. मग अशा तऱ्हेनं वयवारीवर आधारित आपल्याला गणित विचारल्याच्या नंतर अशा प्रकारे आपल्याला सोडवता येतील.